राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार ईडी कार्यालयात जाणार आहेत. आता पवारांना ईडीची नोटीस आली म्हणजे प्रकरण लय खोल दिसतंय. झालं असं की बारामती अॅग्रो कंपनीच्या आर्थिक व्यवहारांप्रकरणी चौकशीसाठी ईडी म्हणजेच सक्तवसुली संचालनालयानं रोहित पवारांना summons बजावलंय. यावेळी ईडीनं चोवीस तारखेला म्हणजेच बुधवारी चौकशीसाठी बोलावलं होतं. पण रोहित पवारांनी आजोबांच्या पावलावर पाऊल टाकत चोवीस तारखेऐवजी बावीस किंवा तेवीस तारखेला चौकशीसाठी बोलावण्याची विनंती केली होती. तरी आता चोवीस जानेवारी म्हणजेच बुधवारी रोहित पवारांना आलेल्या समन्सनुसार ईडी कार्यालयात ते चौकशीसाठी हजर राहणार आहेत. पण यंदा रोहित पवार एकटे नाही तर राष्ट्रवादीचे अध्यक्ष आणि त्यांचे आजोबा शरद पवार हे सुद्धा रोहित पवारांसोबत ईडी कार्यालयात जाणार आहेत. आणि यावेळी रोहित पवारांच्या आत्या आणि बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळे सुद्धा रोहित पवारांसोबत असतील. याबाबत खुद्द रोहित पवारांनीच एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर पोस्ट करून माहिती दिली आहे. रोहित पवारांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय, ईडी कार्यालयात उद्या म्हणजेच बुधवार दिनांक चोवीस जानेवारी चौकशीसाठी गेल्यानंतर यापूर्वी जसं सहकार्य केलं तसंच आताही अधिकाऱ्यांना पूर्ण सहकार्य करणार आहे. मात्र सध्याचं सुडाचं राजकारण बघता सर्वच यंत्रणांवर सरकारचा प्रचंड दबाव असल्याने याच दबावाखाली माझ्याबाबत ईडीनं काही चुकीची कारवाई केली तर कुणीही घाबरून जाऊ नये. उलट आदरणीय पवार साहेबांसोबत आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान जपणाऱ्या आणि संविधानावर विश्वास असलेल्या प्रत्येक व्यक्तीसोबत सर्वांनी एकजुटीने उभं राहावं, कारण आपल्याला कुणापुढंही न झुकता महाराष्ट्राचा स्वाभिमानी बाणा टिकवायचाय आणि महाराष्ट्र धर्म जपायचाय. माझ्या कुटुंबासाठी आणि कोवळ्या वयातील मुलांसाठी तर हे घाणेरडं राजकारण न समजण्याच्या पलीकडचं आहे, पण तरीही सर्वजण खंबीरपणे माझ्या सोबत आहेत. शिवाय उद्या खासदार सुप्रियाताई आणि स्वतः आदरणीय पवार साहेबही येत आहेत. वय झालं म्हणून काय झालं, वय झालेली माणसं तरुणांना संधीही देतात आणि प्रसंगी बाप माणूस म्हणून ढाल बनून उभीही राहतात. माझ्यासाठी तर हे भारावणार आहे. या वयातही महाराष्ट्राचा हा सह्याद्री कणखरपणे पाठीशी उभा राहत असेल तर आणखी काय हवंय? लढेंगे जितेंगे अशा शब्दात रोहित पवारांनी शरद पवार आणि सुप्रियाताई यांच्या सोबत असण्याबाबत बोलतानाच काका अजित पवारांनाही शेलक्या शब्दात चांगलंच सुनावलंय. तरी आता केंद्रीय तपास यंत्रणा म्हणजेच ईडीनं आमदार रोहित पवारांना बजावलेलं summons हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटानं अजिबात हलक्यात घेतलेलं दिसत नाहीये. तरी काका अजित पवार सत्तेत असतानाही रोहित पवारांना ईडीचं summons आल्यानं राजकीय वर्तुळात मात्र याची चांगलीच चर्चा रंगली आहे. दरम्यान रोहित पवारांना पाठिंबा देणारी पोस्ट त्यांच्या आत्या आणि खासदार सुप्रिया सुळे यांनी सुद्धा लिहिली आहे. त्या म्हणतात, हा काळ आव्हानं घेऊन आलाय आणि वेळ संघर्षाची आहे. अशा वेळी आपण सर्वजण संयमाने, स्वाभिमानाने, एकजुटीने लढू आणि अडचणींवर मात करू. लढेंगे और जीतेंगे, hashtag I stand with Rohit अशा शब्दात सुप्रियाताईंनी रोहित पवारांना पाठिंबा दिलाय. त्यामुळे रोहित पवारांच्या मदतीला खुद्द आजोबा शरद पवार आणि आत्या सुप्रिया सुळे धावून आल्यात. आता या प्रकरणी उद्या काय घडामोडी घडतात याकडे सर्वांचंच लक्ष असेल.
Maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. Sakal च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.